आज आपण इन्स्टंट रवा डोसा बनवणार आहोत. तर एक छोटी वाटी रवा, एक छोटी वाटी तांदळाचे पीठ आणि एक छोटी अर्धी वाटी दही असं मिळून ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कांदा घालायचा, हे हिरवी मिरची, मीठ आणि सरभरीत असं ते भिजवायचं, हे जसं तुम्हाला मगाशी दाखवलं. आणि त्यानंतर छानपैकी तवा तापवायचा चांगला कडकडीत आणि त्याच्यावर थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी शिंपडून ते पुसून घ्यायचं. आणि मग हा अतिशय सरभरीत असलेलं पीठ हे त्याच्यावर असं पसरायचं. शेवटी पिठात थोडासा खाण्याचा सोडा मिसळायला पाहिजे, तयार होतो. आणि व्यवस्थित थोडा आकार करून घ्यायचा. हे एरवीसारखं अगदी गोल व्यवस्थित पडेल असं नाही आहे, कारण हे पीठ खूप पातळ आहे. किती पातळ आहे ते तुम्हाला मगाशी दाखवलं. हे साधारण 10 मिनटं पीठ आधी भिजलं पाहिजे चांगलं, म्हणजे फर्मेंटेशन त्याचं चांगल्यापैकी होतं दही असल्यामुळे. आणि मग हा छान डोसा खाली तयार होतो. खालचा भाग हळूहळू आपल्या लक्षात येत की हा चांगला आता तापलेला आहे, व्यवस्थित झालेला आहे, सुटायला लागतं थोडंसं, असं करपड दिसतात. हे जे छोटे छोटे गॅप आहेत हे असे करपड दिसतात. आणि मग तो हळूहळू सगळी चारी बाजूनी तो काढण्याचा प्रयत्न करायचा. खूप छान डोसा तयार होतो. हा पातळ होतो, कुरकुरीत होतो, त्यामुळे हा पहा, हे असा थोडंसं असं उलटणं आपण घेतलं आणि हा सगळीकडून हळूहळू सोडायचा प्रयत्न करायचा आणि तवा आधीमध्ये फिरवायचा व्यवस्थित की तो सगळीकडे सारखा भाजला जाईल. आणि मग हे असं उलटलं की खालची छान सुंदर बाजू अशी झालेली असते कुरकुरीत चांगली. हा उलट्या बाजूलाही थोडासा छान आता तयार करायचा, थोडंसं त्याच्यावर तेल टाकायचं दोन्ही वेळा, सुरुवातीलाही टाकायचं एकदा डोसा टाकल्यानंतर आणि शेवटी परतल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं टाकायचं. आणि आता हा असा छान सोडून घ्यायचा, सगळीकडून चांगला तापू दे, त्याला तवा फिरवत राहायचा थोडासा, म्हणजे सगळ्या बाजूनी तापतो, कारण तवा मोठा असल्यामुळे थोडा तो असा फिरवून घ्यावा लागतो. हे पहा, हे असं फिरवलं आहे आपण आणि मग आता हा छान आपण हात काढू शकतो व्यवस्थित. किती पातळ होतो पहा, हा आपण गॅसच्या त्या उजेडात धरलेला आहे, इतका छान पातळ होतो. आणि आपण पहिले तयार केले त्याचं टाकला तो. ह्याच्यात छान चटणी तयार करा, बटाट्याची भाजी करा आणि हा कुरकुरीत डोसा पटकन 15 मिनिटात हा डोसा तयार होतो. घरी करून अवश्य खा.